नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. फेडरल बँकेअंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर कोणत्याही शाखेतून जर तुमची पदवी झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. तर कोणती पोस्ट आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, ऍप्लिकेशन फीस किती असणार आहे, एज लिमिट किती असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑल वर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे, चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, आजची जी जॉब अपडेट आहे ती आहे फेडरल बँकेकडनं मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. कायमस्वरूपी तुम्हाला या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. ते पण तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये तुम्हाला मित्रांनो नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर फेडरल बँकेकडनं मित्रांनो ज्या जागा निघालेल्या आहेत त्या आहेत असोसिएट ऑफिसर सेल्स या पदासाठी मित्रांनो या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी कोण कोण आता अप्लाय करू शकणार आहेत, त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहेत त्याबद्दलची माहिती संपूर्ण बघूयात. ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहे दहा जून पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे बावीस जून दोन हजार पंचवीस. सहा जुलै दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी ऑनलाईन ऍप्टिट्यूड टेस्ट घेतली जाणार आहे. मित्रांनो, लगेचच या ठिकाणी सहा जुलैला या ठिकाणी पेपर असणार आहे. आणि मित्रांनो, तर साधारण तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये या ठिकाणी तुमचा जॉब हातात असणार आहे. तर नक्कीच या संधीचं सोनं करायचं आहे, नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे. तर या ठिकाणी इलिजिबल कोण आहे, कोण कोण अप्लाय करू शकतो, तर तुम्ही बघू शकता कुठल्याही शाखेतून जर तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं आहे कंप्लीट तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. परंतु त्यांनी काही क्रायटेरिया दिलेला आहे, जसं की मिनिमम तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स हे दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशनला किंवा डिप्लोमाला जर असतील तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. एज लिमिट किती असणार आहे, तर सत्तावीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. कोण कोण अर्ज करू शकतो, तर कर्नाटक, महाराष्ट्र, तमिळनाडूमध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. तर महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही राहताय तर तुम्ही या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर आणखीन कोणत्या गोष्टी या ठिकाणी आवश्यक असणार आहे, जसं की ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. टू व्हीलर किंवा फोर व्हीलरचं जर ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पॅकेज किती असणार आहे तर four point fifty nine lakhs, त्याचबरोबर maximum six point nineteen lakhs या ठिकाणी पॅकेज असणार आहे. त्याचबरोबर अदर अलाउन्सेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामध्ये मेडिकल फॅसिलिटी वगैरे तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. प्रोबेशन पिरियड किती दिवसाचा असणार आहे तर एक वर्षाचा या ठिकाणी प्रोबेशन पिरियड असणार आहे असोसिएट ऑफिसर सेल्स या पदासाठी. सिलेक्शन राऊंड कशा पद्धतीने असणार आहे तर या ठिकाणी ऑनलाईन ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली जाणार आहे, त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे, त्यानंतर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे. How to apply, कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे तर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे, ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करायचा आहे. ॲप्लिकेशन फीस किती असणार आहे तर तीनशे पन्नास रुपये तुम्हाला या ठिकाणी फीस आकारलेली आहे. एक्झामचं पॅटर्न कसं असणार आहे, प्रश्न कोणते विचारले जाणार आहेत तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता सेल्स ॲप्टिट्यूड विचारले जाणार आहेत, नंबर ऑफ क्वेश्चन दहा असणार आहेत, मॅक्झिमम मार्क्स या ठिकाणी दहा असणार आहेत, लॉजिकल रिझनिंग असणार आहे, कम्प्युटर अवेअरनेस असणार आहे, त्याचबरोबर इंग्लिश प्रोफिशियन्सी असणार आहे, जनरल नॉलेज असे पेपर विचारले जाणार आहेत. पन्नास मार्क्स या ठिकाणी असणार आहेत, पन्नास क्वेश्चन या ठिकाणी दिले जाणार आहे. फोर्टी फाय मिनिट्स या ठिकाणी वेळ तुम्हाला दिला जाणार आहे. एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये कोणते असणार आहेत तर महाराष्ट्रामध्ये मुंबई, नागपूर आणि पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहेत मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी तुमचा ईमेल I D mention करायचा आहे, त्यावरती सेंड ओ टी पी करायचा आहे. त्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, ज्यामध्ये तुमचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर तुमचा ॲड्रेस डिटेल्स या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर डिक्लेरेशन या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, डिक्लेरेशन तुम्हाला या ठिकाणी फिल करायचं आहे. त्यानंतर पूर्ण डिटेल्स भरून तुमचा हा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचे जे काही ॲप्लिकेशन फीज आहे तुम्हाला त्या ठिकाणी पे करायचे आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे, याची अप्लाय लिंक आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग व्हिडिओ अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह धन्यवाद.